नमस्कार शेतकरी बंधूंनो, तूर उधळायचं प्रमाण हे आजकाल भरपूर झालं आहे, परंतु शेतकऱ्यांचा एक गैरसमज आहे. तर तो कसा आहे आणि काय आहे? जनरली असं वाटते सगळ्या लोकांना की याला बुरशी खूप प्रमाणात लागते, पण हे मूळ कारण नाही आहे. त्याचं मूळ कारण आहे यामध्ये असलेला हुमणी अळी. शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन आयडिया मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बघा मित्रांनो, ही तूर बघा, यामध्ये उधळाचं प्रमाण किती मोठं आहे. हे उधळलेली बुरशीमुळे नसून हे एका हुमणी अळीमुळे आहे. बघा, या पहा, हे बघा मित्रांनो, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात हुमण्या अळ्या आहेत. याचा जर आपण यावर सार्वत्रिक जर उपाय केला नाही तर आपली पुढची येणारी जेही काही पिकं आहेत, हे बघा हे काय करते. आता हे जे रूट आहे, ह्या हे जे मूळ आहे बघा, आता यामध्ये काहीच नाही आहे. वर धरा. हे बघा, हिची हे जे आहे हे मूळ मेन हिने हिची जी सगळ्यात मुख्य शाखा आहे मुळांची, हे बघा हे खाऊन टाकली आहे, यामुळे हे झाड सुकलं. मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना असं वाटत असेल की आपल्या हिला बुरशी आहे, बघा कोणत्याही प्रकारची बुरशी नाही आहे, बुरशी नसून हे हुमणी अळी आहे. मित्रांनो, सार्वत्रिक उपाय केल्याशिवाय हे हुमणी अळी नष्ट होणार नाही आणि भरपूर प्रमाणात हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढत आहे. मित्रांनो बघा, कितीतरी मोठी तूर या हुमणी अळीने फस्त करून टाकलेली आहे. मित्रांनो, याला काही उपाय सांगतो. बघा, हे जर आपल्याला नष्ट करायची असली तर याला सगळ्यात आधी यामध्ये मे महिन्यात किंवा जो आपला प्री मान्सूनचा पिरियड असते मे आणि जूनचा, यामध्ये हे भुंगेरे जे असतात हे निंबाच्या कडुलिंबाच्या झाडावरती पानं खात राहतात. तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, तिथं एखादा आपल्या शेतात आपल्याला एक फोकस लावून द्यायचा आहे. 1000 वॅटचा फोकस असते तो लावून ठेवायचा आणि त्याच्याखाली एक आपलं जे डालं किंवा काही राहते त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस हा घटक टाकून ठेवायचा आपल्याला. एक केमिकल आहे क्लोरोपायरिफॉस 50%वालं, त्यामध्ये टाकून ठेवायचं, जेणेकरून रात्री हे काय करतात उजेडाला अट्रॅक्ट होऊन हे त्या पाण्यात पडून मरून जातील. आणि जर आपलं मित्रांनो आणखी एक हा एक सार्वत्रिक उपाय आहे, पण आपलं जर पिकात जर भर पिकात जर हे आलं तर याला आपल्याला एक सर्वोत्तम उपाय म्हणजे असा, मार्केटमध्ये डेंटासू नावाचं एक औषधी मिळते, त्याचा आपल्याला प्रत्येक तासाभरात पंप चार्जिंगच्या बॅटरीचं चार्जिंगचा पंप जो असते त्याचं नोझल काढून आपल्याला पूर्ण तासाने ड्रिंचिंग करायचं आहे. म्हणजे जर आपण याला जर ड्रिंचिंग केलं तर हे हुमणी आहे ही जे लवकर कंट्रोलमध्ये होते, ही मरून जाते. किंवा जर ओलावा जर जमिनीत भरपूर असला तर आपल्याला क्लोरोपायरिफॉस जो हा कंटेन असते, समजा आपण जर एकराला जर 10-12 किती पंप लागले तरी आपल्याला याचा ड्रिंचिंग फार महत्त्वाचा आहे. तर आपण क्लोरोपायरिफॉस 50%वाला घटक हा जर पर पंपला 40 ml जरी टाकला आणि त्याचा जर ड्रिंचिंग करत राहिलो तर याचा साहजिक आपल्याला सहज सहज उपाय होऊन जाते. मित्रांनो बघा, ही जी अळी आहे ही लवकर मरून जाते. जर ही जर वाढत वाढत राहिली तर आज हा शेत आहे, या शेतातली दुसऱ्याच्या शेजारच्या शेजारचं झाले की हे खूप मोठा एरिया कव्हर करत चालली आहे. हिचा एक खूप मोठी हुमणी अळी हे खूप मोठी समस्या बनत चालली आहे. मित्रांनो बघा, आपल्याला फार सजग व्हायचं आहे, सावध व्हायचं आहे. माझं तर असं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनो जागे व्हा, सजग व्हा. वेळेवर जर तुम्ही सावध झाले नाही तर उद्या तुम्हाला खूप खूप मोठ्या संकटांना समोरे जावं लागेल. कारण की आजकाल आज कसं आहे, सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या उरावर बसलेल्या आहेत. तर मित्रांनो, कमी खर्चात जास्त उत्पन्न हा आपला मूलमंत्र आहे, ब्रीदवाक्य आहे. मित्रांनो, यावर चाला. आणि कसं आहे, आपलं जर समृद्ध शेतकरी झाला तर साहजिकच आपण हो, आणि काही जर केलं नाही तर साहजिकच आपलं हे नुकसान होणार आहे. मित्रांनो, हुमणीसाठी आपण सजग व्हा, काळजी घ्या आणि शेजारील शेतकऱ्यांनाही सांगा. तर मित्रांनो, हे असं सगळं आहे हुमणीवर. मी आणखी तुम्हाला सजग, आणखी सखोल पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका. नमस्कार.